शेवटचं अधिवेशन आहे सरकारचं बाय बाय अधिवेशन आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे आता सरकारमध्ये बसलेले मंत्री ते पण म्हणतात की आता पुढच्या वेळेस आम्ही काही सत्तेत येऊ शकत नाही महाराष्ट्रातल्या जनतेचा कोल त्यांनाही कळलेला आहे आणि म्हणून हा या सरकारचा निरोप समारंभाचा अधिवेशन म्हटलं हे व्हावं ठरणार नाही आपण पाहिलं की आज महाराष्ट्राचं आर्थिक पाहणी अहवाल सरकारने सादर केलेला आहे राज्य कसं कर्ज त्यांनी डुबवलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे जवळपास दोन अडीच लाख कोटीच्या वर या देशा या महाराष्ट्रावर या लोकांनी कर्ज लादलेलं आहे एमएमआरडीए सारख्या एका महामंडळ जे प्रॉफिटमध्ये होतं ते महामंडळी सुद्धा आता घाट्यामध्ये आहे योगायोगानं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असा हा कालावधी पाहिला तर हे खातं राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीकडे हे खातं असल्यानंतरही सुद्धा हे महामंडळ घाट्यात जात असेल तर महाराष्ट्राची वाटचाल ही कर्जबाजारीकडे जाते आहे हेच आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून एका त्यांच्या डिपार्टमेंटच्या एका महामंडळाच्या बाबतची एम एमआरडीच्या बाबतची मी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि म्हणून हे राज्य आता पुढच्या काळामध्ये लिलावात आणतात का ही भीती निर्माण झालेली आहे बँकेचं वर्ल्ड बँकेचं आणि जागतिक अनेक देशातलं कर्ज घेऊन महाराष्ट्राचा विकास करायचा या सरकारचा प्लॅन आहे आणि त्याच्यामुळे जसं रस्ते विकासामध्ये सरकार आपली भूमिका मांडते मी तुम्हाला सांगतो की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा या पद्धतीचं कर्ज घेऊन हे करतात आहेत त्या पद्धतीचं महाराष्ट्रातही घेत आहे पण तिथले अगर तुम्ही रस्त्याच्या इस्टिमेट कास्ट पाहिली आणि महाराष्ट्राची इस्टिमेट कास्ट पाहिली अंदाजपत्रक का पाहिले तर चाळीस टक्क्यांनी महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला उत्तर प्रदेश आणि त्यांचं दोन्ही राज्य म्हणून त्या दोन राज्याचीच तुलना करतो तर महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्क्यांनी या सगळ्या अंदाजपत्रकामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे म्हणजे याचाच अर्थ की कर्ज घेऊन योजना करायच्या विकासाची भूमिका मांडायची आणि त्या माध्यमातून मलिंदा ओढायचा आणि कामाची क्वालिटी आपण पाहतो आहे ती बोगस क्वालिटी आपल्याला पाहायला मिळती आहे म्हणजे अटल सेतूसारख्या सेतूलाही त्याच्या जोडणाऱ्या रस्त्यालाही भेगा जातात आहेत हे पूर्ण राज्याने देशाने आणि जगाने पाहिलेलं आहे जवळपास सतरा हजार कोटीच्या या कर्जरोपी प्रकल्पाला सुद्धा त्यांनी आणि तेही समुद्राच्या खाडी भागामध्ये असलेले आहे आता ते म्हणतात की सेतूला गेला नाही त्याच्या जोडणाऱ्या रस्त्याला गेला आहे पण भ्रष्टाचाराचे काही पुरावे पाहिजे असेल तर भारताचं सीतावरून आपण भात तपासतो की भात शिजला घेणे तर या राज्याच्या विकासाच्या याच्यामध्ये आपण भ्रष्टाचार कसा चाललेला आहे कर्नाटकाचं चा सरकार चाळीस टक्के कमिशनवालं होतं महाराष्ट्रातलं सरकार हे साठ टक्केवालं सरकार आहे मला आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं की चाळीस टक्के तर मी ज्यांचं सगळं आज आर्थिक पाणी अहवाल आणि हे सगळं पाहिल्यानंतर वीस टक्के यांच्या भ्रष्टाचाराचं कमिशनखोरी या सरकारची आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून हे राज्य आता सुरक्षित कसं ठेवता येईल ही, ही भूमिका आम्ही उद्या विधानसभेतही मांडू मान्य राज्यपालाचं अभिभाषण मागचं झालेलं होतं तेही अभिभाषणावरती चर्चा आहे या सगळ्या विषयावर सांगोपाम आम्ही त्या ठिकाणी सरकारला अनेक प्रश्न विचारून त्याला उत्तर घेऊ महाराष्ट्रामध्ये आमची मागणी राहणार आहे की ज्याप्रमाणे तेलंगणा सरकारनी सरसकट कर्जमाफी केली ती सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे जुनी पेन्शन महाराष्ट्रामध्ये लागू झाली पाहिजे आणि राज्य भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जे दिवाळखोरीमध्ये काढण्याचं पाप महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणी सरकार करते आहे या सरकारला या भ्रष्टाचाराचे सगळे उत्तर द्यावं लागणार आहे सरकार म्हणाली काल तुम्ही सरकारचंही प्रेस वार्ता ऐकली की आम्ही सकारात्मक आम्ही चर्चा करायला तयार आहोत पण विधानसभेत कसं गोंधळ घातलं कसं आवाजी मतदानाने कामकाज करून घेतात हे असं पाप सरकारने करावं नाही हिंमत असेल तर प्रत्येक मुद्द्यावर आमची पण चर्चा करायची तयारी आहे आमचा जो सगळा मसाला आहे पण सरकारनी पळ काढू नये हे आव्हान सुद्धा मी सरकारला या ठिकाणी करतो आहे महाराष्ट्राच्या जनतेला खऱ्या अर्थानं हिशोब देण्याची वेळ या सरकारकडे आलेली आहे पण सरकारने बहुमताच्या आधारावर विधानसभेच्या कामकाजामध्ये पळ काढू नये ही आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे नाना पण आज एक प्रसंग या ठिकाणी घडला की उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील यांची भेट झाली त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एका लिफ्टमधून गेले त्यामुळे कुठेतरी हे नवीन संबंधांचं तर सुरुवात नाही ना अशी चर्चा रंगू लागलेली आहे चंद्रकांत पाटील आम्हालाही भेटायला आलेत देवेंद्र फडणवीसांसोबत मी आणि विरोधी पक्ष नेते आमचे वडटीवार आम्ही दोघेही भेटलो गत, आ, ही महाराष्ट्रातली परंपरा आहे काही आम्ही एकमेकाचं दुश्मन नाही पण दोन हजार चौदापासून जे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये व्यक्तिगत कोणातरी टॉर्चर करायचं आणि त्याला सामाजिक आणि राजकीय जीवनातून उडवायचं ही जी दोन हजार चौदापासून सुरू झाली ही काही महाराष्ट्रातली परंपरा नाही महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष असो की सत्ता पक्ष असो एकमेकाला अविचारानेच या महाराष्ट्राचा हा विकासाचा गाडा चालायचा आणि पण मधल्या काळामध्ये जे दोन हजार चौदापासून महाराष्ट्राला जे ग्रहण लागलेलं ला, आहे त्याचं कोणी समर्थन करणार नाही म्हणून भेटी हा काही भाग नसतो यामुळे आपल्या आपल्या मतदारसंघाचे राज्याच्या बदली चर्चा या सगळ्या गोष्टी आम्ही करतोच त्यामुळे भेटीचा अर्थ आणि अनर्थ करण्याचं काही कारण नाही परंतु संजय राऊत यांचं एक वक्तव्य या आज सकाळपासून खूप गाजत आहे आज सकाळी ते, ते असं म्हणाले आहे की महाविकास आघाडीला निवडणुकीला सामोरं जात असताना मुख्यमंत्री म्हणून कुणाचा तरी एका व्यक्तीचा चेहरा पुढे करावा लागेल त्याशिवाय निवडणूक चिंत कठीण बघा आता कोणाचा असेल हा चेहरा मुद्दा असा आहे का अजून कुठली जागा वाटपाची चर्चा नाही एक आणि मला असं वाटतं की संजय राऊतांच्याबद्दलचं आम्ही भूमिका घेतलीचं की त्यांच्या कुठल्याही वक्त्याला कुठलंही कॉमेंट करायचं नाही असा आम्ही काँग्रेस पक्षाने निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मी संजय राऊताच्या मांडलेल्या मुद्द्याचं कुठलंही कॉमेंट करणार नाही अशी भूमिका आमची एक प्रकारे उद्धव ठाकरे चेहरा असली पाहिजे आम्ही सांगितलं आम्ही कुठलंही कॉमेंट करणार नाही त्याच्या नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलेलं आहे का की राज्यामध्ये छोटा भाऊ मोठा भाऊ असले प्रकार करू नका असल्या कुठल्याही चर्चांना उत्तर देऊ नका महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या वतीनं कधी पण मोठा भाऊ छोटा भाऊ म्हटलं गेलेलं नाही मीडियामध्ये मागचं जे काही आपण अनुभव पाहिले होते आमच्याजवळ जास्त संख्या आहे म्हणून आम्ही मोठे आहोत पण काँग्रेस आज राज्यामधला मोठा पक्ष असताना सुद्धा मोठ्या भावाचं कधीही भूमिका आम्ही मांडली नाही आमची भूमिका सगळ्यांना सोबत घेऊन राहायची आहे त्याच्यामुळे दिल्लीना सगळं माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ऍक्च्युली काय चाललेलं आहे त्यामुळे कुठल्याही त्या पद्धतीचं नाही आम्हाला सगळ्यांनी मिळून पुढच्या निवडणुकीला पुढे जायचं ही भूमिका आमच्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला मुंबई काँग्रेसचा जो वाद आहे त्याच्यावर काही तोडगा निघालेला आहे का आधी वीस जणांचं शिष्टमंडळ गेलं त्यानंतर सत्तर जणांचं शिष्टमंडळ गेलं काही तोडगा निघालेला आहे का बघत काँग्रेस पार्टी ही डेमोक्रेसिक पार्टी आहे हिटलर पार्टी भाजप हे आता काही लपलेलं नाही इथं कसं हिटलरशाही चालतं हे आपल्याला माहिती आहे लोकशाहीच्या माध्यमातून आमच्याकडे एकटा मत मांडायचा अधिकार आहे त्या पद्धतीने गेलेलं आहे आखरी हायकमांड याच्यावर निर्णय घेतील आणि मला वाटतं की समाधानकारक त्याच्यातून होऊन पुढच्या विधानसभेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबई काँग्रेस ताकदीने पुढं जाईल आणि त्या पद्धतीचं रिझल्ट आपल्याला मुंबईमध्ये पाहायला काँग्रेसच्या बाजूने मिळेल म्हणजे बदल होऊ शकतो मी आता हायकमांडला अधिकार असतात त्याच्याबद्दल मी आज काही बोलत नाही पण मी तुम्हाला सांगतो की हे जे काही आपण मीडियामध्ये येते आहे त्याला माझं उत्तर एवढंच आहे बदे आए तेचा आए हे आमच्यामध्ये लोकशाही आहे त्याच्या आपल्याला मत मांडण्याचा अधिकार आमच्या हायकमांडकडे सगळ्यांचा आहे पण हे सगळं एकत्रित येऊन पुढच्या महानगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच पडा मुंबईमध्ये जास्त राहील हे अस्तित्व आपल्याला पाहिजे गटबाजी करतय किंवा काँग्रेसमध्ये पक्षविरोधी कारवाई करते त्याच्यावर कारवाई केली जाईल असं बिलकुल आहे ह्याच्यात एक निर्णय झालेला आहे की ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केली त्यांच्यावर तातडीनं कारवाई करायचं एक सूचना आलेल्या आहेत ज्या या निवडणुकीमध्ये ज्या प्रक्रिया झालेल्या त्याच्यामध्ये आणि बदमाशांना आता काँग्रेसमध्ये स्थान नाही अशा पद्धतीचं हायकमांडनी सूचना दिलेल्या आहेत यामुळे प्रत्येक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना काँग्रेसच्याच विचारांनी एका लाईनमध्ये चालावं सेटिंगचं से राजकारण कोणालाही करता येणार नाही अशा पद्धतीच्या हायकमांडने सूचना दिली त्यांना नागपुरातील पारशीवाणी तालुक्यातील एक घटना समोर आलेली आहे शून्य ते तीन वर्षापर्यंत त्या मुलांना पोषण आहार दिला जातो त्यात मृत चिमणी जी आहे ती आढळलेली मी कसं मागतो बघाय पोषण आहारामध्ये आम्ही अने अनेक तक्रारी केलेल्या आहेत पण सरकारचे बगलबच्चे या पोषण आहारातले प्रमुख बनलेले आहेत त्याला डाळ बरोबर देणार नाही त्याला साहित्य जे मिळतं ते बरोबर देणार नाही त्याच्या सगळं मिक्स असणार आता पोषण आहारामध्ये कधी उंदीर पाहायला मिळतं कधी पाल पाहायला मिळतं आता चिमनी पाहायला मिळालेली आहे शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्वसामान्याच्या मुलामुलींना माणसासारखं जीवन दिलं जात नाही या पुरोग्रामी महाराष्ट्रामध्ये असं चित्र आपण पाहिलेलं आहे आणि अनेकदा आम्ही हे मुद्दे विधानसभेत उपस्थित केलेले आहेत विधान परिषदेमध्ये उपस्थित केलेले आहेत काँग्रेस पक्षाकडून हे सातत्यानं उचलत असताना सुद्धा हे सरकार जागं होत नाही आणि मगाशी मी सांगितलं की हे सरकार फक्त वसुली आणि भ्रष्टाचार साठ टक्के हा या सरकारचा एक धर्म ठरलेला आहे आणि त्यामुळे राज्याची जनता वाऱ्यावर उपाशी आणि राज्याचं सरकार तुपाशी अशी ही जी या सरकारची परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामुळे आपण चिमणी उंदीर पाल या सगळ्या गोष्टी आपण इतक्या त्यांच्या लेंड्या या सगळ्या गोष्टी आपण अनेकदा महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे पण हे पेश्रम आणि गेंड्याच्या कात्रीसारखं जाड झालेल्या सरकारला गोरगरिबाच्या सर्वसामान्यांच्या मुलामुलींची काळजी नाही हे त्याच्यातून स्पष्ट होते आणि उद्याच्या आदिवेशना था मुद्दा हमें उपस्थित कर साहब हिंदी में जानना चाहेंगे संजय राव साहब ने आज फिर से कहा कि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री का चेहरा होंगे कल नगर में जयंत पाटिल साहब ने कहा कि कोई भी पार्टी का एबीसीडी आदमी यह ना कहे कि मैं मुख्यमंत्री बनूंगा आप कह रहे हैं कि संजय राउत के बयान को हम उस पर रिएक्ट नहीं करेंगे सब कुछ महाविकास आघाड़ी में ठीक ठाक चल रहा है देखो किसी को क्या बोलना है वो उनका अधिकार है लेकिन उस पर हम रिएक्ट नहीं करेंगे हम कोई कमेंट नहीं करेंगे ये हमारी भूमिका है तो उसमें कोई कमेंट हम नहीं करेंगे किसके तो मतलब संजय राउत के बयान पे कमेंट नहीं करेंगे कोई कमेंट हम नहीं करेंगे सर मुख्यमंत्री चेहरे के साथ चुनाव में जाएंगे या बिना चेहरे के बाद में डिसाइड करेंगे क्या कुछ देखो का... अभी हम लोगों का महाविकास आघाड़ी का मीटिंग हुआ नहीं अब जब मीटिंग ही नहीं हुआ है तो इस पर चर्चा ही नहीं हुई है जब चर्चा ही नहीं हुई तो इस पर बात करने का कोई मतलब ही नहीं है हमारे सामने महाराष्ट्र की जनता के इश्यूज है महाराष्ट्र की विधानसभा का यह आखिरी सत्र है और राज्य के किसानों को बार बार महाराष्ट्र की एकनाथ सिंधे और बीजेपी भी प्रणीत सरकार ने फंसाया है सबसे ज्यादा देश में अगर किसानों की आत्महत्या हो तो महाराष्ट्र में हो रही है और हमने कई बार कहा है कि महाराष्ट्र सरकार ने आ, किसानों का सब कर्जा माफ कर देना चाहिए बिजली के बिल माफ कर देना चाहिए और उनके बच्चों को फ्री एजुकेशन करना चाहिए यह मांग कांग्रेस पार्टी ने बार बार रखी है महाराष्ट्र में दूसरा है कि ओल्ड पेंशन का जो इश्यू है ओल्ड पेंशन महाराष्ट्र में लागू की जाए कर्मचारियों को उसका फायदा मिले ये मांग कांग्रेस पार्टी की रही है और जो महाराष्ट्र में जिस तरह से वर्ल्ड बैंक से हो दुनिया भर का कर्जा हो बैंकों से कर्जा लेकर राज्य में सरकार जो लूट मचाई है भ्रष्टाचार मचाया है मैं इसलिए उनका उदाहरण दिया कि उत्तर प्रदेश के एस्टिमेट रोड रस्तों के और महाराष्ट्र के रस्तों के अगर हमने देखा तो वहां के एस्टीमेट और यहां के महाराष्ट्र के एस्टीमेट में 40 परसेंट से बढ़ोतरी महाराष्ट्र में है ऐसा क्या 40 परसेंट में लोग या ये लोग लगा रहे हैं पैसा जा कहां रहा है जो चीज सौ रुपए में हो रही है उसको हजार रुपए में कर रहे हैं तो भ्रष्टाचार की सभी मर्यादा महाराष्ट्र सरकार ने यह की और राज्य को कर्जे में डुबाई आज ही महाराष्ट्र का आ, आर्थिक आ, जो अहवाल है वो आज आ, आ, सदन में पेश किया गया है और उसमें सरकार लाखों करोड़ों में ये कर्जे में है और कर्जा बढ़ते जा रहा है राज्य का मुख्यमंत्री जिस डिपार्टमेंट से 2014 से बैठे हैं दो हजार हो गया 2024 एक लंबे समय से उनका जो डिपार्टमेंट है नगर विकास डिपार्टमेंट और ये एमएमआरडीए जो है ये ये एमएमए आरडीए जो था वो प्रॉफिट वाली संस्था थी वो क्योंकि वो पीयूसी है वो प्रॉफिट में थी लेकिन जब से एकनाथ नाथ सिंधे राज्य के मुख्यमंत्री उस डिपार्टमेंट में गए आ, दस साल से बैठे हैं वो डिपार्टमेंट लॉस में चले गया कर्जे में डूब गया प्रॉफिट वाली संस्था कर्जे में डूब गई तो राज्य के मुख्यमंत्री जिस मंत्रालय का उनका कंट्रोल है वो अगर लॉस में जा रहा है तो महाराष्ट्र की क्या परिस्थिति होगी ये उसका अंदाज है और इसलिए भ्रष्टाचारी व्यवस्था जो महाराष्ट्र में बनी हुई है उस व्यवस्था को सत्ता से निकालना ये भूमिका हमारी है और महाराष्ट्र की जनता की भी है और ये सदन में हम लोग वो सब मुद्दे उठाएंगे कांग्रेस ने तय कर लिया कि अब संजय राव के किसी के किसी भी बयान पर रिएक्ट नहीं करेंगे कोई मतलब ही नहीं, नहीं जो बात जनता के इश्यू को नहीं होगी उनका कुछ व्यक्तिगत तो उनका एजेंडा होगा तो उस पर रिएक्ट करने कोई की कोई हमें जरूरत नहीं है एक साथ चर्चा और पावर यात्रा का चर्चा में तो उसको हुई देखो महाराष्ट्र की राजनीति ऐसी रही है कि हम भी देवेंद्र फडणवीस को हमारे अपोजिशन लीडर और हम मिले चंद्रकांत पाटिल हमारे को मिलने आए तो ये महाराष्ट्र की राजनीति रही है हमेशा अपोजिशन और मेजॉरिटी और आपने देखा होगा कि हमारा कल्चर तो रहा ही है कि कल राहुल जी ने जिस तरह से नरेंद्र मोदी जी, जी से हाथ मिलाया स्पीकरस को जाके मिले हमारा कल्चर है एज का कल्चर है हमारा स्टेट का कल्चर है लेकिन 2014 से जो महाराष्ट्र में किसी के व्यक्तिगत जीवन में जाने का जो और उसको टार्चर करने का उसके परिवार को टार्चर करने का जो एक नई व्यवस्था महाराष्ट्र में बनाई गई उसका विरोध हमारा रहेगा किसी के व्यक्तिगत जीवन में कोई ना जाए यही हमारी सलाह सत्ता में बैठे लोगों को है बीजेपी अपने हर कार्यक्रम में एक सब यूज कर झूठा झूठाटिवे उसको लेकर क्या 2014 से दो से चौबीस तक नरेंद्र मोदी जी ने ये देश के सामने कौन सा सच नेटिव रखा हमने तो संविधान की बात कही संविधान को खत्म करने का काम इन लोगों ने शुरू कर दिया है देश के अगर सुप्रीम कोर्ट के जजेस मीडिया के सामने आके बोलते हैं कि हमें बचाओ तो इसका मतलब क्या हमारे देश की न्याय व्यवस्था खतरे में हमने वही बात रखी है हमने कोई झूठा नेरेटिव नहीं रखा 2014 से 2024 तक नरेंद्र मोदी और अमित शाह ने और बीजेपी ने जो झूठा नेरेटिव रखा उसमें देश की जनता को फंसाया यह उसमें की वास्तविकता है थैंक यू